पार्वतीची कठोर साधना, दिव्य मिलन, आदियोगी आणि पार्वतीच्या कथा. आदियोगीची पहिली पत्नी सतीने एका दुःखद परिस्थितीत आपला देह त्यागला होता. पुन्हा एकदा आदियोगीचा पत्नी होण्यासाठी तिने पार्वती म्हणून जन्म घेतला. त्यांना प्रसन्न करण्यासाठी तिने अत्यंत कठोर साधना केली. हिमालयातील कडाक्याच्या थंडीत साधना करताना स्वतःला झाकण्यासाठी तिने फक्त दोन पानांचा वापर करायची. त्यामुळे तिला द्विपर्णा हे नाव मिळालं. अनेक वर्षांनंतर आदियोगींनी डोळे उघडले तेव्हा त्यांना समोर पार्वती दिसली. विरक्त असलेली. त्यांना आसपास कोणाचेही सान्निध्य नको होते म्हणून तिने तिला निघून जाण्यास सांगितले. तेव्हा पार्वतीने युक्तिवाद केला की आदियोगी ज्या पर्वतावर बसले आहेत, त्या आकाशाखाली आहेत आणि ज्या हवेत श्वास घेत आहेत हे सर्व प्रकृती म्हणजेच निसर्गाचा भाग आहे जो स्त्रीलिंगी आहे. आदियोगी तिच्या या युक्तिवादाने प्रभावित झाले व त्यांना रागाने नाटक करून तिला तिथून जाण्यास सांगितले. नंतर तिने अजून कडक तपस्या सुरू केली आणि ती एकपर्णा बनली. पार्वतीने अनेक वर्षे वैराग्यामध्ये घालवली. शेवटी तिने एक शेवटचे पानही त्यागले आणि त्या अर्पण झाली. पार्वतीने तिच्या साधनेतून जी ऊर्जा निर्माण केली त्याने आदियोगीच्या निश्चयाला भंग पावली. शेवटी ते तिच्याशी विवाह करण्यास तयार झाले. अशा प्रकारे पार्वतीची कठोर तपस्या आणि आदियोगीशी एकरूप होण्याचा तिच्या ध्यासाचे अनेक वर्षांनंतर फळ मिळाले.